ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळ नगरपालिकेसाठी सत्याहत्तर पूर्णांक ब्याऐंशी टक्के मतदान. मतदान प्रक्रियेत उत्स्फूर्त सहभाग. शांततेत पार पडली निवडणूक. शिरोळ नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी मंगळवारी दिनांक दोन डिसेंबर रोजी सकाळी साडेसात वाजल्यापासून सायंकाळी साडेपाच पर्यंत सकाळपासूनच नागरिकांनी उत्साहाने मतदानासाठी हजेरी लावली. सुमारे सत्याहत्तर पूर्णांक ब्याऐंशी टक्के मतदान नोंदवण्यात आलं. शहरातील मतदारांनी लोकशाही प्रक्रियेत जोमाने सहभाग नोंदवीत आपल्या मतदानाचा हक्क बजावला.
एकूण चोवीस हजार पाचशे एकोणचाळीस नोंदणीकृत मतदारांपैकी एकोणीस हजार शहाण्णव मतदारांनी मतदान केले. यात पुरुष मतदार बारा हजार एकशे एक्केचाळीस पैकी नऊ हजार पाचशे अठ्ठेचाळीस तर स्त्री मतदार बारा हजार तीनशे सत्त्याण्णव पैकी नऊ हजार पाचशे सत्तेचाळीस यांनी मतदान केले. याशिवाय एक तृतीयपंथी मतदारांनीही मतदानाचा हक्क बजावला. सर्वाधिक मतदान न्यू इंग्लिश स्कूल केंद्र क्रमांक पाच ऑब्लिक एक येथे पंच्याऐंशी पॉईंट तेरा टक्के नोंदवलं गेलं, तर तुलनेने कमी मतदान कन्या विद्या मंदिर दत्तनगर येथील एक ऑब्लिक दोन या केंद्रावर सदुसष्ट पॉईंट पासष्ट टक्के इतके झाले. मतदानानंतर मतपेट्या सुपूर्त करण्याच्या प्रक्रियेत केंद्र क्रमांक दोन ऑब्लिक एकने सर्वात प्रथम मतदान यंत्र तहसील कार्यालयात जमा केले. त्यानंतर केंद्र क्रमांक आठ ऑब्लिक एकने दुसऱ्या क्रमांकाने यंत्र जमा केले. त्यांचा सत्कार निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांच्या हस्ते करण्यात आला. या निवडणुकीत नगराध्यक्ष पदाकरिता चार तर वीस नगरसेवक पदासाठी एकूण सत्तर उमेदवार रिंगणात आहेत. शहरातील सत्तावीस मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पडली. प्रत्येक मतदान केंद्रावर एक अध्यक्ष अधिकारी, तीन सहाय्यक मतदान अधिकारी, एक शिपाई कर्मचारी आणि एक पोलीस कर्मचारी अशी काटेकोर व्यवस्था प्रशासनाने केली होती. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान प्रक्रिया सुरळीत राबवण्यात आली. निवडणुकीच्या काळात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी शिरोळ पोलीस ठाण्याच्या वतीनं कडक पोलीस बंदोबस्त करण्यात निवडणुकीच्या काळात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी शिरोळ पोलीस ठाण्याच्या वतीनं कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सकाळपासूनच संध्याकाळपर्यंत मतदारांच्या रांगा पाहण्यास मिळाल्या आणि शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवारसह विकास लवाटे, शिरोळ.